श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे गुरुपुष्यामृत योग. या योगाच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. 26 सप्टेंबरला रात्री 11 वाजून 34 मिनिटांनी हा योग सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत म्हणजेच सायंकाळी 6:25 मिनिटापर्यंत हा योग असेल. गुरुपुष्यामृताचा योग 26 सप्टेंबर रोजी असल्याने त्या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावर अर्थात दिवे लावण्याच्या वेळी श्री सूतक मनात लक्ष्मीपूजन करावे आणि दत्तगुरूंचा जप करत दत्तकृपेस पात्र व्हावे. ज्यांना स्तोत्र पाठ नाही, ज्यांनी देवीची दत्तगुरूंची पूजा करत नाहीत, निदान स्तोत्र तरी श्रवण करावे. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्याला आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते काही केलं संपत नाहीत किंवा आपल्यावरती संकट येणार नाहीत असं तर होणार नाही, पण आपण संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच घरामध्ये एखादी व्यक्ती सारखी आजारी पडत असेल, तिच्यासाठी कोणते उपाय करावे. तसेच भरपूर वेळा आपले मुले अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसं मार्क्स मिळत नाहीत किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. घरामध्ये आर्थिक टंचाई ही सतत जाणवत असते. घरामध्ये पैसा तर येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. मग घरामध्ये पैसा येण्यासाठी, माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी देवी नमः असं लिहायला विसरू नका. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करायच्यात. मग गुलाबाचं फूल असेल किंवा गुलाबाचे फूल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी जास्वंदीचं फूल देखील अर्पण करू शकता. माता लक्ष्मीला आपण या दिवशी तांदळाची खीर देखील बनवायची आहे. ती खीर माता लक्ष्मीजवळ थोडा वेळ ठेवायची आहे आणि नंतर ना सर्व कुटुंबामध्ये ही खिरीचा प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. तर आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेस आपण एक दिवा लावायचा आहे. तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, तांदूळ घ्यायचे आहेत. आता या तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा बनवला तरी पण चालू शकतो. जर कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवा तुम्ही बनवा. मग गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि कणिक तुम्ही मळून घ्या आणि त्याचा दिवा तुम्ही बनवायचा आहे. आता हा दिवा बनवल्यानंतर आपल्याला थोडंसं शुद्ध तूप घ्यायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचे तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा देखील दिवा लावू शकता. तर आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे आणि हे लवंग साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा कीड लागलेली नसावं असं लवंग आपल्याला घ्यायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील घ्यायची आहे आणि ती या दिव्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आता एक लवंग आणि एक हिरवी वेलची आपण त्या दिव्यामध्ये टाकली आहे. तर त्या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिवा थोडा वेळ माता लक्ष्मीसमोर आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. अगदी कठीणातील कठीण इच्छासुद्धा, मग ती घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा मुलांचा सतत आजारपण चालू असेल किंवा एक झालं की दुसरा आजारी पडत असेल, घरामध्ये आणखीन काही समस्या असतील, तर जे काही आहे ते अगदी तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता हे आपले सांगून झाल्यावर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण जर नुसते उपाय केले त्याचा आपल्याला काय फळ, आपल्याला फायदा काही भेटतो का नाही. तर तसंच आपल्याला उपाय केल्यानंतर ना काही सेवासुद्धा करायची आहे. तर लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम श्रीं ह्रीं दारिद्र्य विनाशने धनधान्य समृद्धिं देही देही नमः. हा मंत्र आपण 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देखील ऐकू शकता. तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र म्हणणे अत्यंत गरजेचे आहे. आता हा मंत्र म्हणून आपल्याला परत माता लक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आहे आणि परत तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची आहे. आणि हा दिवा आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेरच्या साईडला ठेवायचा आहे. उजव्या साईडने आपण हा दिवा ठेवायचा आहे, कारण की गुरुपुष्यामृताच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते असे म्हणतात. रात्री 12 वाजता देखील शुभ मुहूर्त आहे, त्यावेळी देखील तुम्ही हा दिवा ठेवू शकता, पण त्यावेळी ठेवणे आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे अगदी तुम्ही सायंकाळी 6 नंतर हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. हा दिवा आता किती वेळ चालू ठेवायचा, तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत चालू ठेवणे शक्य असेल तर आवर्जून ठेवा, आणि जर तसे शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही झोपण्याच्या अगोदरपर्यंत त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप टाकू शकता. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरावरती कुणाची इडापिडा मागे लागलेली असेल किंवा कुणाची नजरबाधा झालेली असेल, कोणतीही संकटे मागे लागली असतील किंवा घरामध्ये आजारपण असेल ते दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय देखील आपण सायंकाळी 6 नंतर करायचा आहे. आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. आपल्याला थोडंसं अखंड तांदूळ घ्यायचं आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, तर असे तांदूळ घ्यायचे आहेत आणि कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये आपण ते तांदूळ ठेवायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला भीमसेनी कापराच्या 4-5 वड्या घ्यायच्या आहेत. आता आपण भीमसेनी कापूरच घ्यावा, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेतो. त्या तुलनेमध्ये आपला साधा कापूर हा शोषून घेत नाही. आपल्याला शुद्ध तूप घ्यायचं आहे. शुद्ध तुपामध्ये या भीमसेनी कापराच्या वड्या थोड्याशा भिजवून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही भीमसेनी कापरावरती देखील शुद्ध तूप टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 2 लवंगा देखील घ्यायच्या आहेत. लवंगा या साबूत असाव्यात.
तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. यानंतर आपल्याला हे सर्व जाळायचं आहे. हे अगोदर तुम्ही माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि घरामध्ये जी काही इडापिडा आहे ती दूर होऊ दे आणि घरावरचं संकट दूर होऊ दे अशी मनोकामना करायची आहे. आणि त्यानंतर ते कापूर जाळायचं आहे आणि ते सर्व घरामध्ये फिरवायचं आहे. अगदी बेडरूममधून, हॉलमधून, किचनमध्ये सर्व ठिकाणी हे फिरवून घ्यायचं आहे. आता हे फिरवत असताना आपण ओम महालक्ष्मी नमा, ओम महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच आपण फक्त बाथरूम आणि टॉयलेटजवळ हे न्यायचं नाही आहे, अगदी गॅलरीमध्ये देखील आपण हे फिरवून आणायचं आहे. उपाय करत असताना आपण आपला दरवाजा जो काही आहे मुख्य दरवाजा तो उघडा ठेवायचा आहे. खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत की जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ते दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता आपण जो उपाय करत असतो त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, अगदी शेजारी असो किंवा नातेवाईक असो, आपण जर सांगितलं तर तो उपाय आपल्याला सफल ठरत नाही. कारण प्रत्येक व्यक्ती आपल्यासारखाच असतो असे नाही. आपल्याला फक्त ते वाटत असतं, पण त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता असते ती देखील आपल्यावरती प्रभाव करत असते. त्यामुळे हा उपाय अगदी तुम्ही कुणालाही न सांगता मनापासून श्रद्धेने करायचा आहे आणि आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी केल्यावरती सर्व काही व्यवस्थित होणार आहे. आता हे सर्व झाल्यानंतर ती जी काही पंती तुम्हाला मुख्य दरवाजावर जवळ ठेवायची आहे, अगदी बाहेरून ठेवणे शक्य नसेल तर आतमध्येच्या साईडला ठेवली तरी पण चालेल. जे काही अर्घ्य आहे ती असतील, अर्धे राहिलेले असतील तर त्या लवंगा टाकायच्या आहेत किंवा एखाद्या झाडाखाली टाकल्या तरी पण चालतील. फक्त आपली जी काही गॅलरीची झाडं आहेत त्या खाली टाकायचं नाही, तर तुम्ही बाहेर जाऊन झाडाखाली लवंग असेल, अर्धे तांदूळ असतील तर ते टाकायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करावा. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणतीही व्यक्ती केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय करू शकतात. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच याच दिवशी आपल्याला पितरांसाठी देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घराच्या दक्षिण दिशेला असा दिवा प्रज्वलित करायचा किंवा मातीची पंती असेल त्यामध्ये शुद्ध तूप घालायचं आहे आणि तूप टाकू शकता. त्यामध्ये थोडंसं तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल पण तुम्ही टाकू शकता. तर पितरांचं स्मरण करायचं आहे आणि ओम पितृदेवाय नमा, ओम पितृदेवताय नमा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि पितरांकडे माफी मागायची आहे. माझ्या काही चुकलं असेल किंवा घरातील लहानाकडून मोठ्यांकडून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल मला माफ करावे, पण इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी सेवा मी तुमची नक्की करेन असं आपण पितरांना म्हणायचं आहे. आणि आपल्या घराच्या दक्षिण दिशेला तुम्ही असा दिवा जरूर प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो व आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती, समृद्धी येते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लगेचच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.